बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात एन सी एन न्यूज. देगलूरमध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या पहिल्याच बैठकीत सातशे सहासष्ट प्रस्तावांना मंजुरी. सविस्तर बातम्या पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. आज देगलूर येथे संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावण बाळ योजना समितीच्या पहिल्याच बैठकीत एकूण सातशे सहासष्ट प्रस्तावना मंजुरी देण्यात आली असून एकशे ब्याऐंशी प्रस्ताव त्रुटीमध्ये राहिले आहेत. तालुक्यात शासनाच्या वतीने अनेक योजना राबविण्यात येत आहेत. त्यात संजय गांधी निराधार योजना असून राज्याचे ग्रामविकास व पंचायतराज मंत्री गिरीश महाजन यांनी नांदेड जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती केली. त्यापैकी देगलूर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या समितीची नियुक्ती झाली. तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक येथील तहसील कार्यालयात आज सात मार्च रोजी समितीचे अध्यक्ष संतोष पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला समितीचे सचिव तथा तहसीलदार राजाभाऊ कदम, समितीचे सदस्य शिवाजी कनकंटे, शिवकुमार देवाडे, दिगंबर कौरवार, संदीप पाटील, माधुरी नारायण शिंदे, गट विकास अधिकारी शेखर देशमुख, संगायोचे नायब तहसीलदार बालाजी सुरनर, अव्वल कारकून लक्ष्मीकांत कद्रेकर, महसूल सहाय्यक बालाजी कांबळे, भाग्यश्री खरोसेकर, राजेंद्र कोकणे, कल्पना बेलकोंदे आदी उपस्थित होते. तालुक्यातील निराधार वृद्ध व्यक्ती, अंध, अपंग, शारीरिक, मानसिक आजाराने रोगग्रस्त व्यक्ती, विधवा, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला, घटस्फोटित महिलांना अर्थसहाय्य देण्याच्या मूळ हेतूने संजय गांधी निराधार अनुदान योजना एकोणीसशे ऐंशी पासून राबविण्यात येते. आज तहसील कार्यालयात झालेल्या तालुकास्तरीय बैठकीत संजय गांधी योजनांचे आणि श्रावणबाळ योजनेचे सातशे सहासष्ट लाभार्थ्यांचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले असून एकूण एकशे ब्याऐंशी अर्ज हे त्रुटीत असून लवकरात लवकर त्रुटी दूर करून सादर केल्यास उर्वरित प्रस्ताव मंजूर करण्यात येतील असे समितीच्या वतीने कळवण्यात आले होते. लाभार्थ्यांना लाभ घेण्यात काही अडचणी असल्यास संपर्क साधावा असे आवाहन संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष संतोष पाटील, सचिव तथा तहसीलदार राजाभाऊ कदम आणि सर्व सदस्यांनी केले आहे. बऱ्याच दिवसापासून संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती स्थापन न झाल्यामुळे अनेक गोर गरीब नागरिकांना निराधाराचे जीवन जगावे लागले.
परंतु समिती स्थापन झाल्यानंतर आज पहिल्याच बैठकीत सातशे सहासष्ट प्रस्तावांना मंजुरी देण्यात आली. त्यामुळे त्या निराधार नागरिकांच्या चेहऱ्यावर हसू आले. निराधार वृद्ध महिला, पुरुष नागरिकांना कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेऊ. तसेच सदरील योजनेचा लाभ घेण्यासाठी दलालांना न भेटता आपल्या अडचणी सरळ समितीपुढे मांडावेत असे आवाहन आहे. संतोष पाटील, अध्यक्ष, संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती देगलूर. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T V मध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता देगलूर तहसील कार्यालयामध्ये निराधार योजनेचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत त्यांच्या या ठिकाणी कार्य चालू असताना आपल्याला दिसून येते आणि आज त्यांचे फॉर्मवर सह्या सुद्धा होतात. आज त्यांची कार्यक्रम पूर्ण झालेली आहे आणि कशा पद्धतीने त्यांना काय वाटतं त्यांना. सो आज जे आपण या ठिकाणी सह्या करत आहोत आणि आजची जी बैठक झाली ह्याच्यामध्ये आपल्याला काय वाटतं?
आज संजय गांधी निराधार योजनेची बैठक तहसील कार्यालयामध्ये या समितीचे अध्यक्ष संतोष पाटील, या समितीचे सचिव आदरणीय तहसीलदार साहेब, याच्यामध्ये सदस्य श्रीमान देशमुख साहेब बी डी ओ गटविकास अधिकारी व आमचे सर्व संचालक आज या मीटिंगमध्ये जास्तीत जास्त गरीब लोकांचं आणि गरजू लोकांचं अर्ज मंजूर करण्यासाठी मी ते बसलेले आहोत. तरी गरजू लाभार्थ्यांचे जेवढा अर्ज आलेले आहेत, अंदाजे पाचशे अर्ज, ते पूर्ण या समितीने एकमताने पूर्ण पाचशे अर्ज मंजूर करत आहोत. तरी गरजू लोकांनी अजून काही शिल्लक असतील तर या आचारसंहितेच्या अगोदरच गरजू लोकांनी अर्ज करावे, जेणेकरून आचारसंहिता लागली की आपले अर्ज विचारात सध्या घेतले जाणार नाही. त्यांच्यासाठी खरोखरच गरजू असतील तरच अर्ज करावे, कारण विनाकारण बोगस अर्ज करून या समितीला किंवा कर्मचाऱ्यांना काम लावू नये. बस.
त्यांचे अध्यक्ष संतोष पाटील नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांचा अनुभव आज आपण जाणून घेऊया. साहेब, आज आपण अर्जावर सह्या करत आहोत, आज किती अर्जावर सह्या करणार आहोत?
आज या ठिकाणी सर्वप्रथम देगलूर तहसीलमध्ये आमची समिती झाल्यानंतर ही पहिलीच बैठक आहे. या समितीसाठी या समितीचे सचिव आदरणीय राजाभाऊ कदम साहेब तहसीलदार आणि आमचे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय शिवाजी मामा कनकंटे आणि या समितीमध्ये सदस्य आदरणीय सुकुमारजी देवाडे साहेब आणि सरप आपले सरपंच संदीप पाटील आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस दिगंबरजी कौरवार आणि नारायण पाटील आणि सर्व समितीचे सर्व सदस्य आणि या समितीचे सदस्य आदरणीय आपले गटविकास अधिकारी शेखरजी देशमुख साहेब यांच्या सर्वांच्या साक्षीमध्ये या ठिकाणी आज सह्या होत आहेत. आणि शिवाजी मामा म्हणल्याप्रमाणे जे खरंच गरजू लाभार्थी आहेत त्यांनी या निराधार श्रावणबाळ योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावं. आणि आज जे आपल्या पाचशे साडेपाचशे जे फाईल आलेले आहेत, आमची समिती झाल्यानंतर ही पहिलीच बैठक आहे. आम्ही पाचशे साडेपाचशे फाईल आजच निकाली लावणार आहोत आणि सगळे जे पात्र लोक आहेत त्यांना सर्वांना आमच्या समितीच्या वतीने शुभेच्छा.
आपण वेळोवेळी असंच मीटिंग घेत राहणार आहोत.
आमच्या सर्व सदस्य आणि सर्व तहसीलदार साहेब यांच्या म्हणण्याप्रमाणे आज आम्ही आचारसंहितेला तर वेळ असेल तर अजून सुद्धा आम्ही या समिती अजून एक बैठक निश्चितच आम्ही या फाईल येतील अजून एक बैठक घेण्याचा आम्ही या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने मी सुद्धा अजून एक बैठक घेण्याची इच्छा व्यक्त करतो आणि लवकरच आम्ही अजून एक आचारसंहिता लागेपर्यंत अजून एक बैठक आम्ही घेऊ.
नक्कीच सुरळीत काम होईल, की गोरगरिबांना न्याय मिळेल. जे
शंभर या ठिकाणी सगळ्यांचीच इच्छा आहे गोरगरिबाचे काम झाले पाहिजे आणि जे खरे लाभार्थी आहेत ते समोर आले पाहिजे आणि त्या लोकांना ज्या संजय गांधी श्रावणबाळचा लाभ भेटला पाहिजे. आम्ही सर्व त्यासाठी आलेलो आहोत.
एक बाब म्हणजे ग्रामीण भागामध्ये दलालांचा सुळसुळाट आहे, तरी ही समिती कोणाकडूनही चहा पीचं चहा पियाची सुद्धा अपेक्षा न करता हे काम करत आहे. तरी कृपया भूलथापांना बळी पडून बाहेरच्या दलालांना पैसे देऊ नका. तुम्ही जर पैसे देऊन अर्ज मंजूर करून घेतलेले निदर्शनास आल्यास समितीला अर्ज नामंजूर करण्याचे देखील अधिकार आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये देगलूर तहसील कार्यालय या ठिकाणी निराधार श्रावणबाळ यांचे अध्यक्ष नवनिर्वाचित संतोष पाटील, जे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, जे तळागाळातील लोकांचे प्रश्न मार्गी लागवत असतात. आज आपण पाहू शकता दोन हजार एकोणीसपासून या ठिकाणी अध्यक्षपद कोणालाही देण्यात आलं नव्हतं. त्याच्यासाठी आपण पाहू शकता निराधार श्रावणबाळ या गोरगरीब जनतेची थोडंसं हेळसाळ होत होती, परंतु एक कर्तव्यदक्ष जे तरुण आणि तडफदार आहेत, ज्यांनी येरगीचा एक कोहरा चेहरा मोहरा बदलून टाकला, तसंच ते देगलूर शहरातील संपूर्ण नागरिकांचा विकास करतील त्या आधारावर त्यांना आज या ठिकाणी श्रावणबाळचं अध्यक्षपद देण्यात आलं आणि त्यांचा आज पहिला मीटिंग घेण्यात आली आणि पहिल्या मीटिंगमध्ये त्यांनी एकूण सातशेपेक्षा जास्त लोकांचे अर्जावर सही करून आत्ताच ते बाहेर आलेले आहेत आणि खूप अतिशय चांगल्या पद्धतीचं कार्य त्यांच्या हातानं घडत आहे आणि लोकांना असं वाटते की आता जे श्रावणबाळचे असतील किंवा निराधारचे असतील त्यांना वेळोवेळी त्यांचं अनुदान त्यांच्या खात्यात पडलं अशी त्यांना एक चांगली या ठिकाणी वर्गणूक भेटेल असं सुद्धा लोकांना वाटते आणि आज ते आपल्यासोबत उपस्थित आहेत. जाणून घ्या की याच्या पुढे कशा पद्धतीने कार्य या ठिकाणी चालू राहणार आहे. साहेब, आपलं खूप खूप अभिनंदन. आपण या ठिकाणी अध्यक्षपद आपल्याला या ठिकाणी भेटलेलं आहे श्रावणबाळचं, आणि आज आपलं कशा पद्धतीनं कार्य करण्यात आलं की श्रावणबाळ योजनेचे किती फॉर्मवर सही करण्यात आले?
आज या ठिकाणी समिती आमची झाल्यानंतर श्रावणबाळ योजनेची आज पहिलीच या ठिकाणी बैठक आज देगलूर तहसील कार्यालय येथे पार पडण्यात आली आणि या ठिकाणी जवळपास सातशे फाईल या ठिकाणी आमच्या सर्व माझ्यासहित तहसीलदार साहेब, सचिव आणि सर्व सदस्य यांच्या सर्वांनी सातशे जवळपास फाईल या ठिकाणी मंजूर करण्यात आली. जे काही त्रुटीचे फाईल आहेत ते सुद्धा लवकरात लवकर दोन दिवसात या ठिकाणी काही लोकांचं पासबुक नाहीत, काही काही लोकांचं कोपन कार्ड नाही, ते सुद्धा पूर्तता करून लवकरात लवकर ते सुद्धा फाईल या ठिकाणी ताबडतोब काढण्यात येईल.
नाही, याच्यामध्ये दलालांचा फार मोठा सुळसुळाट होता. आता तुमची समिती या ठिकाणी कार्यरत झाल्यापासून दलालांचे मार्फत जे सुळसुळाट कमी होईल.
या ठिकाणी आमची समिती झाल्यापासून ज्या गोरगरिबांना खरा लोकांना या ठिकाणी जे लाभ भेटायला पाहिजे ते आमच्या समितीच्या वतीने आणि सर्व आमच्या कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी सर्व ठिकाणी या ठिकाणी आम्ही आवाहन करत आहोत. दलाल्यामार्फत फाईल न येता डायरेक्ट आमच्या कार्यकर्त्याशी संपर्क साधा, नाहीतरी आमच्याशी संपर्क साधा. हे दलाल तर जवळपास शंभर टक्के या ठिकाणी बंद झालेले आहेत आणि आम्ही दलालाचं इथं काही चालून सुद्धा देणार नाही. बरेच लोकांनी आम्हाला तक्रारी सुद्धा आल्या होत्या की दलालीच्या मार्फत पाच हजार घेतात आणि या ठिकाणी संजय गांधी निराधारच्या फाईल मंजूर करून घेतात, ती कुठं या ठिकाणी चालणार नाही. सध्या तरी ते पूर्ण शंभर टक्के बंद आहे.
आता ह्याच्यानंतर वेळोवेळी आपली बैठक होईल, वेळोवेळी लोकांचे जे फॉर्म असतील ते वेळोवेळी महिन्याला दोन महिन्याला ते पूर्ण करण्यात येतील.
जे आपल्या जवळपास दोन अडीच वर्षापासून जो संजय गांधी निराधारची बैठक रखडण्यात आली होती ते आम्ही आज बैठक घेतली. जवळपास सातशे साडेसातशे फाईल या ठिकाणी आज या बैठकीत मंजूर करण्यात आले. यापुढे सुद्धा आचारसंहितेच्या अगोदर सुद्धा एक बैठक घेण्याचा आम्ही विचार करत आहोत. लवकरात लवकर अजून एक सुद्धा बैठक या ठिकाणी आम्ही घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
आणि साहेब, ह्याच्यामध्ये एक असा प्रश्न निर्माण होतो, जे वयोवृद्ध असतात ज्यांचं हयात प्रमाणपत्र दरवर्षी मागण्यात येते, त्याच्यासाठी त्या लोकांना इकडे चकरा मारावं लागते आणि ते लवकर काम होत नाही. त्याच्याऐवजी तुम्ही आता अध्यक्ष झाल्या त्यामुळं तुम्ही ते तलाट्यामार्फत घरोघरी त्या सर्व लोकांपासून घेणार का ते हयात प्रमाणपत्रासाठी?
आम्ही सुद्धा काही आमच्या वरिष्ठाच्या आमच्या सुद्धा काही सूचना आलेल्या आहेत, त्या सूचनाप्रमाणे आचारसंहिता तर लवकर लागली तर ते आम्हाला घेता येणार नाही. आचारसंहिता संपल्यानंतर सर्कल वाईज अध्यक्ष, सदस्य आणि आपल्या ज्या समितीच्या तहसीलदार साहेब असतील, नायब तहसीलदार असतील आणि तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, आम्ही तलाठी सर्कल वाईज या संजय गांधी निराधाराची बैठक घेण्यासाठी आम्ही विचार करत आहोत आणि लवकरात लवकर आचारसंहिता नाही लागली तर आम्ही ते सुद्धा आम्ही घेणार आहोत.
आज एकूण किती फॉर्मावर आपण सही केली?
या ठिकाणी जवळपास सातशे साडेसातशे फायलीवर आज आम्ही सही केलेली आहे.
आजचा आपला पहिला अनुभव कसा राहिला आणि आपल्याला हे सह्या करताना काय वाटलं की गोरगरिबांना शंभर टक्के न्याय मिळेल?
नाही, आपण एक पुण्याचं काम करत आहोत आणि ज्या गोरगरिबांना आपण या ठिकाणी आपल्या एका सहीनं तर त्यांना महिन्याला पंधराशे रुपये मंजूर होत असेल तर याच्यात आनंदच आहे.
हे कार्य वेळोवेळी आपण करत
शंभर टक्के आम्ही या आमच्या सर्व वरिष्ठाचे जे आमचे सर्व नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आमचं काम चालू.
आपण या ठिकाणी पाहू शकता, संतोष पाटील यांनी अशी गवाही दिलेली आहे, ज्या पद्धतीनं गोरगरिबांची फसवणूक होत होती, जे मेन लाभार्थी होते ते डावलण्यात येत होते आणि जे विना लाभार्थी होते ते त्यांचे या ठिकाणी दलालामार्फत काम होत होते. परंतु आता दलालामार्फत एकाचाही फॉर्म या ठिकाणी येणार नाही. दलालांचे मुसक्या आवळण्यात येतील आणि डायरेक्ट समितीपर्यंत पोहोचा करावा कागदपत्र आणि तहसील कार्यालयापर्यंत, याच्यासाठी ते तत्पर राहतील आणि सर्वांना न्याय मिळवून देतील अशी या ठिकाणी गवाही दिलेली आहे. कॅमेरा.